हो, तुम्ही चक्र व्हायचं पोरगाव.
हा.
दोन तीन चक्र झाली की आलीच टाकत
डॉक्टर साहेब, तुम्ही मला या परिस्थितीमध्ये काय मार्गदर्शन करू शकता या सध्याच्या माझ्या परिस्थितीमध्ये?
हा. हा. आता काय, जर तुम्ही आता समजा परिस्थितीमध्ये आराम करणं, समजा स्वतःची तब्येत सांभाळणं.
हां. नाही, मला सांगा की बरेचसे लोक म्हणतात देह हा देवाचे मंदिर, तिथे ना ते आत्मा परमेश्वर.
हा. हा. बरोबर आहे. हा.
तर तुमचं मंदिरच चांगलं नसेल तर आत्मा नांदेल का?
हा. नाही नाही, मंदिर चांगलं म्हणजे कसं माहिती का, आता ह्या सगळ्या ज्या वास्तू आहेत सर, हा, ज्याच्यात जीव आहे त्या सगळ्या वास्तू हळूहळू जीर्ण होणार आहे.
हां. हां. हां.
ज्या निर्जीव आहेत त्या तशाच राहतील, पण जे सजीव आहेत त्यांचं कारण कसं असतं माहिती का, की त्यांची प्रोडक्शन आणि डिस्ट्रक्शन हे दोन्ही गोष्टी चालू असतात.
नाही. नाही.
तयार होणं आणि खर्च होणं, तयार होणं आणि खर्च होणं. आता तुमचं तयार होण्याचं जे प्रमाण आहे ते कमी झालं, खर्च होण्याचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये ते आहे तोपर्यंत तुमचं.
हां. नाही, याच्यामध्ये दुसरा विचार असा येतो, मग फक्त मरायची वाट पाहायची का?
हां. बरं सर, त्याचं असं आहे की तुम्हीच नाही, सगळ्यांमध्ये आता आमच्यावर तो प्रसंग येणारच आहे.
हां. हां. हां.
वाट पाय ना. हं, आता हे तुमच्या प्रकृतीवर अवलंबून आहे.
हां.
म्हणजे समजा हे तर असं वाटतं माणसाला की समजा बाकीच्या लोकांना त्रास दिल्यापेक्षा आटोपणं चांगलं, पण ते आपल्या हाती नाही.
हां. नाही, आपल्या हाती नाही, पण माझं म्हणणं कसं की माझा एक हात, एक पाय, डोळे शाबूत आहे, तर एवढ्यावरती मी भरपूर काम करू शकतो सामाजिक.
हां. हो. हो. नाही, तुम्ही काही काम करायचं नाही ना, तुम्ही मार्गदर्शन केलं तरी खूप झालं.
हो, मार्गदर्शनच करतो ना. तर म्हणून विचारलं मी की तुम्हाला भरपूर
हो.
याचं मेडिकल सायन्सचं ज्ञान आहे, तुझ्या हिशोबाने सांगा आम्हाला.
हां. आता तुमची फिजिओथेरपी चालू आहे काय?
हा, फिजिओथेरपी चालू आहे आणि डॉक्टरच्या सुपरविजनखाली त्या फिजिओथेरपीच्या चालणं चालू आहे.
हां. हम्म. हम्म.
आणि डॉक्टरांना म्हटलं की आणखी 2-4 महिन्यामध्ये you will regain original position.
तुम्ही पंचकर्म चिकित्सा केली काय?
केली केली.
कोणाकडे?
हा जो डॉक्टर कचरे आहे ना, डॉक्टर कचरे, त्याचा एक माणूस आहे, तो घरी येऊन पंचकर्म करतो.
हां. बरं, हां. हम्म. नाही, पंचकर्म कसं करून घरी येऊन, तो घरी येऊन तुमच्याकडे काय सुविधा आहे पंचकर्माची?
नाही, तो त्याचे ते सगळे इक्विपमेंट घेऊन जातो.
नाही, आता तो काय करेल तुमच्याकडे, तुमचं स्नेहन शोधन करतो काय?
हां, नाही नाही, त्यांनी फक्त तो फक्त इनिमा देतो आणि आणि मालिश.
स्नेहन मग तो तुम्हाला इनिमा देतो, फक्त इनिमा देतो. आणि आता हा जो तुमचा विकार आहे काही समजा तुमचा आता समजा त्याला पक्षाघात म्हणतो आपण,
पैसे
हां.
हा पक्षाघात हा वात विकार आहे.
हां हां.
आणि समजा जर समजा प्रोग्रेस व्हायचा असला तर तुमचं वाताचं शमन केल्यानंतर होऊ शकतं.
हो, म्हणे तुमचा फोन आला होता, पण मी म्हटलं बुवा आता तुम्ही येऊ शकत नाही तर मग सकाळी या.
तर मग त्याच्यावर उत्तम उपाय आहे बस्ती. बस्ती म्हणजे समजा कोणता, हे पोट साफ करणं,
साहेबाचं तुमच्या काल फोन आला
हां.
इनिमा त्यातून पोट साफ करणं.
त्याच्या अगोदर बी त्यांना होतं, अजून बोललं असतं.
नाही.
आणि मसाज.
मसाज आणि मग तो इनिमा बी बस्ती देतो आणि मसाजही करतो.
मसाजही करतो का?
मी दोन वेळा केलं त्यांनी. 8-8 दिवस, 8-8 दिवस दोन वेळा केलं.
हो.
काही हरकत नाही.
आणि सर, कसं असतं माहिती का, ह्या ज्या गोष्टी आहे, याच्यावर तुम्हाला शरीर किती साथ देतं, त्या उपचाराला शरीर किती साथ देतं हे पण अवलंबून आहे ना.
हा, ठीक आहे.
आता माझ्या L4 म्हणजे कमरेच्या आणि पाठीच्या मणक्यामध्ये गॅप कमी झाला होता. तो मी एक्झरसाईजने दुरुस्त केला.
अच्छा अच्छा.
त्याच्यावर गोळ्या नाही, गोळ्याने गॅप कमी होत नाही, गोळ्याने गॅप वाढतही नाही. मग तुम्हाला एक्झरसाईज करा, एक्झरसाईजनं तो दुरुस्त झाला.
करतो, करतो, करतो. Thank you. हां.
हॅलो, पोचलो. साहेबांशी बात गोष्टी करून राहिलो होतो. ते मुलाखत घेऊन राहिले, मुलाखत घेऊन राहिले ते आता काय करावं काय नाही, उपचार करायचा काय.
सन्माननीय डॉक्टर साहेब येऊन भेटले आणि मला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच आमचे मामे भाऊ ज्ञानूसुद्धा आले आणि चौकशी केली, त्याबद्दल त्याचासुद्धा आभारी आहे. Thank you. Myself Ramdas Khandagale. आता एक काम करा.